वास्तुशास्त्रानुसार मिठाचे उपाय. वास्तुशास्त्रानुसार मिठाच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी वाढवण्यास मदत होते. शनिवार हा शनिदेवाचा वार समजला जातो. या दिवशी न्यायदेवता शनिदेवांची पूजा करण्याचा नियम आहे. शनिवारी जप, तप, ध्यान, दान इत्यादी केल्याने चांगले फळ मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी मिठाशी संबंधित उपाय केल्यास लक्ष्मी मातेची कृपा त्यांच्या कुटुंबावर सदैव राहते आणि घरातील वातावरण हे सकारात्मक राहते. जाणून घेऊया कोणते उपाय करावेत ते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानले जाते. याचा वापर केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते, ग्रहस्थिती सुधारते, आर्थिक स्थिती मजबूत होते. मीठ समुद्रातून मिळाले आणि लक्ष्मी ही समुद्राची कन्या, त्यामुळे मिठाचा लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. लक्ष्मी देवी आपल्या घराकडे आकृष्ट व्हावे. वास्तुशास्त्रातील मिठाचे उपाय जाणून घ्या. उपाय नंबर 1, प्रत्येक घरात मीठ वापरले जाते. वास्तुशास्त्रानुसार मीठ नकारात्मक ऊर्जा घरातून घालवण्याचे काम करते. तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये एका काचेच्या भांड्यात समुद्री मीठ ठेवा. असे केल्याने नकारात्मक शक्ती तुमच्या घरापासून दूर राहील आणि संपूर्ण घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढेल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. उपाय नंबर 2, वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की जर एखादी व्यक्ती आर्थिक संकटातून जात असेल तर मीठ हा एक प्रभावी उपाय आहे. यासाठी एका काचेच्या भांड्यात 2 चमचे मीठ आणि त्यात 4 ते 5 लवंगा टाका आणि घराच्या अशा कोपऱ्यात ठेवा जिथे कोणी पाहू शकणार नाही. असे केल्याने घरात पैशाचे आगमन सुरळीत सुरू होते आणि आर्थिक संकट दूर होते. उपाय नंबर 3, जर एखादी व्यक्ती तणावातून जात असेल तर वास्तुशास्त्रानुसार त्या व्यक्तीचे सकाळी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर मीठ टाकून स्नान करावे. असे केल्याने व्यक्तीचा तणाव तर दूर होईलच, तसेच व्यक्तीच्या शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाटेल. उपाय नंबर 4, कुटुंबातील लोकांमध्ये दररोज कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणे होत असतील तर पोचा मारण्याच्या पाण्यात चिमूटभर काळे मीठ मिसळून घर पुसावे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. हा उपाय रोज करण्याचा सल्ला दिला जात असला तरी काही कारणास्तव हा उपाय तुम्हाला दररोज करणे शक्य होत नसेल तर दर मंगळवारी हा उपाय अवश्य करा. उपाय नंबर 5. जर तुमच्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल किंवा दीर्घकाळ आजारी असेल, त्यामुळे त्याच्या बेडजवळ काचेच्या बाटलीत मीठ ठेवा आणि दर महिन्याला ते बदला. असे केल्याने आजारी व्यक्तीचे आरोग्य सुधारू शकते असे वास्तुशास्त्र सांगते. व्यक्ती पूर्णपणे निरोगी होईपर्यंत असं करणे आवश्यक आहे. उपाय नंबर 6. वास्तुशास्त्रानुसार मीठ कधीही धातूच्या भांड्यात ठेवू नये. मीठ नेहमी काचेच्या भांड्यात ठेवावे. असे केल्याने घरात सुख शांती राहते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शनिवार हा शनिदेवाचा वार समजला जातो. या दिवशी न्यायदेवता शनिदेवाची पूजा करण्याचा नियम आहे. शनिवारी जप, तप, ध्यान, दान इत्यादी केल्याने चांगले फळ मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी मिठाशी संबंधित उपाय केल्यास लक्ष्मी मातेची कृपा त्यांच्या कुटुंबावर सदैव राहते आणि घरातील वातावरणही सकारात्मक राहते. मित्रमैत्रिणींना व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. उपाय नंबर 7. शनिवारी घराची साफसफाई मिठाच्या पाण्याने करावी. यासाठी फार नाही तर केवळ चमचाभर साधे मीठ किंवा खडे मीठ पाण्यात टाकावे आणि त्या पाण्याने घराची जागा पुसावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. यासोबतच तुमच्या घरात लक्ष्मी माता मुक्काम करेल, तिचा आशीर्वाद मिळेल. गुरुवार सोडून तुम्ही दररोज हा उपाय करू शकता. उपाय नंबर 8. शनिवारी काचेच्या ग्लासमध्ये थोडे मीठ आणि पाणी टाकून नैऋत्य दिशेला ठेवावे. पाण्याची वाफ झाल्यास ग्लास पुन्हा पाण्याने भरावा. हा उपाय त्या दिवसाभरापुरताच करावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने व्यक्तीच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. उपाय नंबर 9. जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याची तब्येत ही खराब असेल तर त्यांच्या झोपण्याच्या खोलीच्या डोक्यावर एका भांड्यात सेंदणाचे काही तुकडे ठेवावे. परंतु ज्यांची तब्येत खराब आहे त्यांचे डोके पूर्वेकडे असले पाहिजे. यासोबतच अन्नामध्ये फक्त रॉक मीठ किंवा काळे मीठ वापरावे, तर सामान्य मिठाचा वापर कमीत कमी करावा. असे केल्याने आरोग्य लवकर सुधारण्यास सुरुवात होते. अशा प्रकारे घरातील अशांत वातावरणही शांत होऊ लागेल.
उपाय नंबर 10. वास्तुशास्त्रानुसार घरातील किरकोळ भांडणे आणि भांडणे टाळण्यासाठी, पती पत्नीमधील कलह दूर करण्यासाठी मीठ खूप प्रभावी ठरू शकते. बेडरूमच्या एका कोपऱ्यात रॉक सॉल्ट किंवा स्टँडिंग सॉल्टचा तुकडा घ्या आणि हा तुकडा महिनाभर त्याच कोपऱ्यात ठेवा. उपाय नंबर 11. वास्तुशास्त्रानुसार घर नियमितपणे मिठाच्या पाण्याचे पुसले गेले तर घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. घरातील सर्व वास्तुदोष दूर होतात. चुकीच्या दिशेला शौचालयामुळे वास्तुदोष असल्यास काचेच्या भांड्यात खडे मीठ भरून खिडकीमध्ये ठेवल्यास वास्तुदोष दूर होतो. हे मीठ दर 2 महिन्यांनी बदलत राहा. उपाय नंबर 12. घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश करण्यासाठी प्रत्येक कोपऱ्यात काचेच्या प्लेटमध्ये सैंधव मिठाचा तुकडा ठेवावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरात सुख समृद्धी नांदते. 1 महिन्यानंतर जुन्या मिठाचा तुकडा काढून टाका आणि नवीन तुकडा ठेवा. असे केल्याने घरामध्ये शांतता राहील आणि किरकोळ वाद कमी होतील. दुसरीकडे मानसिक अस्वस्थता दूर होईल. यासोबतच नकारात्मकताही दूर होईल. उपाय नंबर 13. जर घरामध्ये पैशाची आवक सुरळीत होत नसेल तर वास्तूनुसार एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात थोडे मीठ मिसळून तो ग्लास घराच्या आग्नेय कोपऱ्यात सुरक्षित ठिकाणी ठेवावा, जेणेकरून पडण्याची भीती नाही. यासोबतच ग्लासच्या मागे लाल रंगाचा बल्ब लावा. ग्लासातील पाणी सुकल्यावर पुन्हा पाणी आणि मीठ एकत्र करून ठेवा. यामुळे तुमच्या घरात पैशाचा प्रभाव कायम राहतो. उपाय नंबर 14. मीठ नेहमीच काचेच्या भांड्यात ठेवावे आणि त्यात पूजेच्या 4 ते 5 लवंगा ठेवा. यामुळे मिठात ओलावा राहत नाही आणि त्याचबरोबर तुमच्या घरात धनाची आवक आणि समृद्धी राहते. उपाय नंबर 15. मिठाचे काही खडे लाल रंगाच्या कापडात बांधून घराच्या किंवा कार्यालयाच्या मुख्य दारावर टांगा. यामुळे घरात किंवा कार्यालयात नकारात्मक ऊर्जेचा शिरकाव होत नाही. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. यामुळे घरात किंवा कार्यालयात सकारात्मक ऊर्जेचा संचार कायम राहतो. उपाय नंबर 16. आठवड्यातून एकदा लहान मुलांना मिठाच्या पाण्याने आंघोळ घालावी. यामुळे त्यांना दृष्ट लागत नाही. उपाय नंबर 17. अगदी क्षुल्लक कारणावरूनही अनेकदा चिडचिड, अस्वस्थता, डिप्रेशन, भूक न लागणे असे आजार डोके वर काढतात.
अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार सैंधव मिठाचे सेवन शरीर आणि मनाला स्वस्थता देते, शांत होण्यास मदत करते. उपाय नंबर 18. ज्योतिषशास्त्रानुसार राहू आणि केतू हे दोन छायाग्रह आहेत. राहू आणि केतूची वक्रदृष्टी पडल्यास मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागू शकते. राहू केतूचा वाईट प्रभाव पडतो आणि संकटे ओढवतात असे म्हटले जाते. मीठ आणि काच या दोन्ही गोष्टी राहूशी निगडीत आहेत. काचेच्या बाउलमध्ये मीठ भरून ते बाथरूममध्ये ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. हे मीठ दर काही दिवसांनी बदलत राहणे गरजेचे आहे असे सांगितले जाते. उपाय नंबर 19. अडकलेले पैसे मिळवण्यासाठी काचेच्या ग्लासात मिठाचे पाणी भरून ते घराच्या उत्तर पूर्वेला ठेवून द्यावे. त्यापाठी लाल रंगाचा बल्ब लावावा. विद्युत योजना करणे शक्य नसल्यास लाल रंगाचा ग्लास घ्यावा. पाणी संपल्यास ते पुन्हा भरून ठेवावे. यामुळे घरात आर्थिक सुबत्ता नांदण्यास मदत होते आणि अडकलेले पैसे प्रलंबित येणे परत मिळण्यासही मदत होते. उपाय नंबर 20. मिठाचा वापर करून नखांच्या खुणा देखील मिटवता येते. मीठ आणि लिंबाचा रस एकत्र करत प्रभावित ठिकाणी लावा. हा उपाय केल्यास समस्या दूर होते. उपाय नंबर 21. जर तुम्हाला पैशाची चणचण भासत असेल तर काचेच्या ग्लासात मीठ आणि लवंग टाकून तिजोरी किंवा कपाटात ठेवा. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत तुमची पैशाची समस्या दूर होईल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.